माफी मागणं चुकीचं नाही आहे, पण ती किती वेळा मागावी, कोणापुढे मागावी, कशा पद्धतीने मागावी याला मर्यादा आपल्या आपण घालायला हव्यात. हो, कारण ती माफी मागणं ही पहिली पायरी आहे स्वाभिमान गहाण ठेवण्याची. कारण हां, पुढची व्यक्ती जर का इतकी निर्ढावलेली असेल, तिची स्वतःची चूक असून ती कधी मान्य करणार नसेल माझं चुकलंय का, तर तिला अंदाज आहे काही जरी झालं तरी आपण नमतं घ्यायचं नाही, आपण चूक मान्य करायचं नाही, पुढची व्यक्ती आपोआप येणार आहे आणि आपल्याला चुकलं माझं सॉरी म्हणणार आहे. म्हणून सख्यानो, गरज असेल तिथे त्या त्या मर्यादेत त्या त्या प्रमाणात माफी मागितलीच पाहिजे. पण इतकं माफीच्या आहारी जाऊ नका की तुम्ही तिथे स्वतःला किंवा स्वतःचं अस्तित्वच दुसऱ्या कोणाच्या तरी हातात एक रिमोट कंट्रोलसारखं आपण देतो की नाही, मी उठ म्हणल्यावर बस उठणार आहे, मी बस म्हणल्यावर बसणार आहे. बघा पटतंय का आणि पटकन सबस्क्राईब करा.